मित्रांनो, समोरच बघू शकता एवढी सारी पब्लिक एका नंदीच्या पाठीमागे. नमस्कार मित्रा.
नमस्कार.
अं, दादा कुठून आलते आजच्या या पाटगाव मैदानाला?
आम्ही नावे सासणे.
नावे सासणे.
हा.
अं, कोणता नंदी आणलेला आजच्या या मैदानात?
जलवा आमचा.
अं, दादा, जलवा बैल बघा ना, चांगला असा एक एवढी सारी पब्लिक असते एका बैलाच्या न- पाठीमागे. अं, खरेदी वगैरे कुठून केलता?
आमचा मित्र आहे चामटोलीचा, अं, संजय कोंडिलकर म्हणून, त्यांच्याकडून खरेदी केला आम्ही.
अं, दादा नक्कीच ना कुठेतरी खरेदी करताना काहीतरी बैलाचं विशिष्ट पण लागतं, कुठेतरी बैल खरेदी करताना अनुभवी माणसं पण लागतात. अं, कसं काय खरेदी वगैरे केली बैल?
खरेदी म्हणजे आमचा आधी पार्टनरशिपमध्ये बैल होता, संजय कोंडिलकर आणि माझा. त्याच्यानंतर बैल आम्ही सांभाळला इकडे, तर अं, झाला नंतर विषय बैल आपल्याकडे ठेवू, मग आम्ही सगळ्या ग्रुपने मिळून तो आपल्याकडे ठेवला बैल.
अं, दादा नक्कीच नक्कीच तुम्ही एक चांगली अशी गोष्ट बोलला.
आता ग्रुपचा बैल आहे तो.
अं, कुठेतरी ना मित्र परिवार असला ना का बैलगाड्या क्षेत्राला खूप असा सारा सपोर्ट पण लागतो. अं, मित्र परिवाराबद्दल काय बोलू शकता?
नाही, मित्र म्हणजे हा सगळा आमचा परिवारच आहे एक. मी काहीच करत नाही, पो सगळे पोरच करतात. म्हणजे मी पोरं आहेत म्हणून आमचं चालू आहे सगळं, नाही तर मग बंद होईल सगळं.
अं, दादा आज आजच्या या पाटगाव मैदानात चांगल्या अं, विजयाचा गुलाल घेतला. पैरा वगैरे कोणता होता आणि कसं काय नियोजन झालं पैऱ्यात?
आमचा एकदा म- मागच्या वर्षी झाला होता नियोजन पहिल्याचा एकदा, तर तीच गाडी आम्ही परत हाकलली एकदा. आमचा बंबालवाडीचा कशाने मेजर आहेत, अं, त्यांचा वासर आहे राजा म्हणून आदत.
अं, दादा कसं काय नियोजन घडून आलं?
हा आमचा असं, अं, झाला फोन की या अड्ड्याला घेऊन जाऊ आपण, असं आलो घेऊन, झालं नियोजन, असं एवढं काही विशेष नाही.
अं, दादा ना कुठेतरी बैल म्हटलं ना की घरच्यांचा पण सपोर्ट लागतो या नादामध्ये आणि मित्र परिवाराचा पण लागतो. कुठेतरी सुट्टी मेकर चालक लागतात आणि ड्रायव्हर बद्दल पण अं, कुठेतरी चांगला असा ड्रायव्हर पण लागतो.
हा.
कसं काय घरच्यांच्या पासून तर ड्रायव्हर पर्यंत कसं काय नियोजन वगैरे असतं?
नाही, घरच्यांचा सपोर्ट आहे म्हणून चालू आहे आमचं. ड्रायव्हर असतो आपला अमोल ड्रायव्हर असतो चईचा, आणि एक तो बारीक ड्रायव्हर असतो समाधान ड्रायव्हर. हा समाधान ड्रायव्हर नाकलली गाडी.
अं, दादा समाधान ड्रायव्हर म्हटलं ना युवा ड्रायव्हर कुठेतरी चालकपणा, अं, गाडी कशी काय आणायची जाग्यापर्यंत सगळे ड्रायव्हरच्या हातामध्ये असतात.
हा.
अं, सुट्टी मेकर बद्दल काय बोलू शकता?
सुट्टीवर आपली पोरं असतात.
अं, दादा आपला बैल ना कुठेतरी विजयाचा गुलाल प्राप्त करतो, साऱ्या आपल्या मित्र परिवाराचा कुठेतरी साथ पण लागते. अं, दादा आपला बैल ना कोणकोणत्या अड्ड्यामध्ये पळतो आणि त्याचे फेवरेट वगैरे फाटे वगैरे कोणते आहे की नाही?
पाठी आमची कामतवाडी.
कामतवाडी फेवरेट फाटे.
हा.
अं, नक्कीच कुठेतरी ना बैलांना पण कुठेतरी पळण्यासाठी योग्य अशी जागा वगैरे लागते. अं, पाटगाव फाटी म्हटलं ना कुठेतरी चांगलं असं मैदान, चांगलं असं नियोजन. अं, काय बोलू शकता या आजच्या मैदानावर?
आता हा आमचा सलग चौथा गुलाल झाला जलवाचा.
अं, दादा आपला बैल कोणकोणत्या पायऱ्यामध्ये पळाला आणि कोणकोणत्या फाटीवर पळाला?
पाठी आमची झाली पाटगाव आपली, अं, बदलापूर रोडची झाली, ही झाली बोरीची वाडी झाली, अं, खाड्याचा वाडा आपला उंबरवेडे, सगळ्या पाट्यांना पळालेले म्हणजे.
अं, दादा नक्कीच ना अं, बैल खरेदी करताना ना अं, कुठेतरी आशीर्वाद पण लागतात, गुलाल प्राप्त करून देतो आपला नंदी, सर्वांना खुश ठेवतो.
हो.
अं, दादा अशी कोणती एक शर्यत वगैरे अशी म्हणजे तुमच्या अनुभवाची आहे का ती कायम आम्ही विसरू शकत नाही?
अनुभवी शर्यत म्हणजे आमची अं, जलवाच्या ऍक्च्युली पायाला लागलेले खुरीला मार त्याच्या, मला नंतर आम्ही पहिल्यांदा जेव्हा त्याला काढलं शर्यतीला त्यावेळेला त्यांनी आंतर शर्यत केली होती, तीच आमची एक आठवणी शर्यत झाली.
अं, दादा आपल्या बैलाचा पावसाळी नियोजन वगैरे कसं काय?
नाही, घरीच असतो बैल, पोरं सांभाळतात, सगळे पोरच करतात.
घरीच अं, दादा नक्कीच ना कुठेतरी पावसाला म्हटलं ना की बैलांना पवन, अं, चाल लागते, व्यायाम वगैरे लागतो.
हो.
अं, काय बोलू शकता आपला म्हणजे घरी सांभाळ वगैरे आणि नियोजन वगैरे कोण करतो?
नाही, जेवढं ग्रुपचे मुलं आहेत ना आमची, सगळे हेच करतात.
अं, दादा नक्कीच कुठेतरी मित्रपरिवार म्हटलं ना की आपलं प्रत्येक जण आपलं काम धंदा पण सांभाळायला पाहिजे.
बरोबर आहे.
बैलगाड्याचा नाद आहे, अं, सर्व युवा पिढी बघू शकता समोरच. अं, काय बोलू शकता आपल्या या बैलगाड्या क्षेत्राबद्दल?
काय नाही, सगळे कामधंदे करून करत जा, बाकी काय नाही तर घरचा सपोर्ट नाही मिळणार आपल्याला.
अं, दादा नक्कीच एक चांगली गोष्ट तुम्ही बोलला. काही ना बघा ना, काम वगैरे काय नाही, अं, नुसता बैलगाडा बैलगाडा बैलगाडामध्ये पण आहे तुम्हाला कुठेतरी नाव वगैरे तुम्ही कमवा शंभर टक्के, पण घरच्यांचा पण जरा विचार करा, ताई आपण एवढं सांभाळलंय वगैरे, त्यांच्यासाठी पण कुठेतरी म्हणजे त्यांना पण वाटलं पाहिजे आपण काहीतरी करतो.
हा. हो.
अं, दादा नक्कीच बैलाची ना कुठेतरी फिटनेस वगैरे चांगली असते आणि बैल असा म्हणजे कोणत्या पाठीला आणि कुठून पळतो?
तो चारही खांदे पळतो, पण आम्ही त्याला जास्त करून डाव्या खांदे दाखलतो दोन्ही वाटेमध्ये.
पब्लिकने का?
डावीला पब्लिक, उजवीला आतून.
दादा नक्कीच ना कुठेतरी पब्लिकने बैल पळायला पण ना कुठेतरी त्याचे चांगले असे लागते. पब्लिक मध्ये जेवढे पब्लिक असेल तेवढा बैल पळतो.
तेवढा चांगला पळतो.
नक्कीच दादा कुठेतरी पब्लिकचा खिलाड असं म्हटलं जातं. आणि दादा गाड्या वगैरे कसं काय असं गाड्या वगैरे कोणाचा असतो?
गाडा आमचाच आहे, मित्राचाच गाडा आहे आमचा.
दादा नक्कीच अं, तुमचा असा अनमोल वेळ मला दिल्याबद्दल धन्यवाद. नक्कीच असे गुलाल वगैरे घेत राहा.
हो, नक्कीच.
अं, मित्रांनो आता समोर बघू शकता एक चांगला असा नंदी आहे. अं, ग्रुपचा आपल्याला भरपूर असा सपोर्ट. नक्कीच असे गुलाल वगैरे घेत राहा. बेस्ट ऑफ लक करतो. भेटूया पुढच्या मुलाखतीत.
Thank you.
मित्रांनो समोर बघू शकता एक छोटा गाडा मालक आला आजच्या मैदानामध्ये आणि त्याच्या बैलाने ते कुठेतरी विजयाचा गुलाल प्राप्त केलाय. नमस्कार मित्रा.
नमस्कार.
अं, कुठून आलता आजच्या या मैदानामध्ये?
बोमलवाडी.
अं, दादा आपल्या बैलाचं नाव वगैरे काय?
राजा.
राजा. अं, खरेदी वगैरे कुठून केली बैल?
मावळ.
अं, दादा कसं काय आज आपला बैल जिंकलाय, कसं काय वाटतंय तुला?
चांगलं.
अं, घरी सांभाळ वगैरे तू करतो का घरचे करतात?
घरचे.
अं, भाई तू शर्तीने आलाय, घरचे काय बोलले नाही का तुला इकडे बाई एवढा बारीक आहे तिकडे शर्तीने आलाय?
नाही.
दादा नक्कीच कुठेतरी गुलाल असा घेतला. बेस्ट ऑफ लक करतो. धन्यवाद.